नमस्कार, आपल्याला असा छान ठेचा बनवायचा आहे, तर चला मग आता व्हिडिओला चालू करूया. बघा, मी ही मिरची घेतलेली, अजिबात तिखट मिरची नाही आहे, तर छान मस्त धुवून घ्यायची आहे आपल्याला. एक कांडी लसूण घेतला आहे, तो सोलून घ्यायचा आहे. आता मी मिरचीचे देठं काढून घेते आणि आपल्याला ही मिरचीचे पूर्ण देठ काढून तव्यावर छान मस्त पहिले परतून घ्यायची, भाजून घ्यायची मिरची. आणि ही जी मिरची आहे अजिबात तिखट नाही आहे, ठेचा पण भारी लागतो आणि चवीला पण खूप मस्त एकदम भन्नाट. तर ठेचा आवडतोय खायला, पण तिखट असल्यामुळं खाता येत नाही, त्याकरता अशी मिरची निवडायची ठेच्यासाठी. आता हे बघा, मस्त मी त्याचे देठ काढून घेते आणि आपण आता त्याला फ्राय करून घेणार आहेत मिरचीला. तर हे बघा, पूर्णपणे आता मी देठ काढून घेणार आहे, मिरची छान धुवून घेतली. आता तव्यावर टाकते मी तिला. तवा गरम करायला ठेवला होता आणि मिरची आणि लसूण मी याच्यावर छान असं मस्त भाजून घेते आणि थोडं तेल घालून आपल्याला भाजायची ही मिरची, म्हणजे छान भाजल्या पण जाते आणि चवीला पण भारी लागते एकदम. तर थोडं थोडं तेल घालून भाजणार आहे मी मिरची आणि लसूण, आणि मिरची आणि लसूण दोन्ही पण मी एकत्रच भाजणार. आता आपण याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि छान मस्त त्याला पण फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी आता त्याला थोडंसं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे छान असं मस्त भाजल्या गेली आता मिरची वगैरे आणि लसूण पण. ठेचा असा छान भाजण्यात आला तर चवीला एकदम भन्नाट लागतोय खायला, कारण थोडासा कमी गॅसवर भाजला ना तर भारी लागतो तो खायला एकदम. तर हे बघा, छान मस्त मिरची भाजली आता. आता आपण याच्यामध्ये थोडीशी चाप केलेली कोथिंबीर घालून घेणार आहेत. गॅस चालू असतानाच कोथिंबीर घातली तर ती छान अशी मस्त मऊसूत होते आणि ठेचा वाटताना तिला जास्त हार्ड जात नाही आपल्याला ठेचा वाटायला. तर आता हे बघा, मस्त मिक्स करून घेणार आहेत आणि त्याला खालीवरती करून घ्यायचं आहे, म्हणजे ती कोथिंबीर एकदम छान मऊ होणार आहे त्याच्यामध्ये त्या तव्यावर टाकल्याच्या नंतर. तर हे बघा, आता मस्त ठेचा वाटण्यासाठी आता मिरच्या एकदम छान मस्त रेडी झालेल्या आहेत. तर आता आपण याला तांब्याने वाटून घेणार आहेत. तर बघा, थोडंसं तेल घालते अजून मी, म्हणजे चवीला अजून भारी भन्नाट लागतो तो खायला. तर आता आपण याला आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि ही मिरची लसूण वगैरे थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर वाटायचं आहे. तर त्याकरता मी एक तांब्या घेणार आणि तांब्याने ना ठेचा छान मस्त वाटला जातो, कारण ही जुनी पद्धत आहे तांब्याने वाटायची. तर हे बघा, मी तांब्या घेतला आहे मस्त. आता गॅसवर वाटता येत नाही म्हणून मी जो तवा आहे तो खाली उतरून घेणार आहे आणि नंतर तांब्याने मस्त असा ठेचा बारीक करून घेणार आहे. आपण जेवढा बारीक ठेचा वाटतो तेवढा तो चवीला अजून एकदम भारी लागतो खायला. तर हे बघा, अशा प्रकारे आपला ठेचा वाटून घ्यायचा एकदम बारीक. तर हे बघा, किती मस्त छान असा ठेचा वाटण्यात आला आहे तांब्याने. तर ठेचा आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तर हे बघा, मस्त आता तांब्याने अशा प्रकारे तुम्ही ठेचा वाटून घ्या आणि आवडलं तर लाईक करा. चला बाय.